नमस्कार मंडळी, मी आपला सौरभ बायसकर आपलं स्वागत करतो सौरभ गव्हर्नमेंट अपडेट या चॅनलवर. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत. पावसाळ्यात बदलत्या वातावरणामुळे वारंवार आजारी पडण्याचे कारण उद्भवते. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आजारापासून बचावासाठी आहाराकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. अशातच आपण दैनंदिन जीवनात संतुलित मोसमी फळांचा वापर केला तर आपल्या आरोग्यात चांगला फायदा होऊ शकतो. तर मंडळी, आपण अशाच एका फळाबद्दल माहिती जाणून. पावसाळ्यात काही फळे अशी असतात ज्यांच्या सेवनामुळे आरोग्याच्या समस्यांपासून चांगला आराम. नाशपाती हे सुद्धा एक असेच फळ आहे. नाशपाती हे विदेशी फळ असून यामध्ये आरोग्याच्या दृष्टीने अनेक महत्त्वाचे घटक असतात. नाशपाती फळांमध्ये अनेक पोषक तत्वे असतात, त्यामुळे तुम्ही जर दररोज एक नाशपातीचे फळ खाल्ले तर त्यांचा तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदा होईल. तुमची पचनक्रिया जर बिघडली असेल तर रोज एक नाशपाती खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास खूप मदत होते. याशिवाय यामुळे बद्धकोष्ठ, अपचन, गॅस यांसारख्या पोटाच्या समस्येपासून आराम मिळतो. नाशपातीचे सेवन केल्याने शरीरातील सूज कमी होण्यास मदत होते, तसेच तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. नाशपातीमधील पोषक तत्वांमुळे रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास मदत होते, तसेच हृदयाच्या समस्यापासूनही आराम मिळतो. अशाच मोसमी फळांपासून आपल्या आरोग्यात चांगला फायदा होतो. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी सौरभ गव्हर्नमेंट अपडेट या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिजनांना शेअर नक्की करा. आम्ही अशी नवनवीन माहिती आपल्या तुमच्यासमोर घेऊन येऊ मित्रांनो. धन्यवाद.